हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आता मी आहे बोरगावला. आता दोन तीन दिवस दोन तीन दिवस चार ते पाच दिवस ब्लॉग तरी इथलेच येणार. तर आता मी आंघोळ वांघोळ करून तयार झालेली आहे आणि मला जायचं आहे पॅथॉलॉजीमध्ये. मला थोडंसं टेस्ट करायच्या आहे. असं मला डाऊट वाटत आहे की मला थायरॉईड वगैरे असू शकते, तर एक शंका काढायची म्हणून मला टेस्ट करायच्या. तसं मी आपल्या तिथे दवाखान्यात केलेल्या होत्या, पण आता मी प्रायव्हेटमध्ये सुद्धा करून बघते म्हटलं, म्हणजे एक आपला आपली शंका जी आहे ती निघून जाते. कारण की कधी कधी ना माझा चेहरा एकदम असा सुजल्यासारखा असतो, कधी कधी थोडं स्लिम दिसतो. तर म्हणून मग मला भरपूर जणांनी म्हटलंसुद्धा आहे की थायरॉईड असू शकते. अजून मी काहीच खाल्लेलं नाही आहे, पाण्याशिवाय काहीच पिलेली नाही आहे. तर कारण की ते बिना खाल्ल्या म्हणजे पाणी वगैरे पिऊ शकतो फक्त, बाकी काहीच चालत नाही. तर आता तशीच आहे मी. मला थोडंसं भूक लागलेली आहे आणि सगळेजण जेवण करत आहे, तर आणखी माझी जेवायची इच्छा होत आहे. तर त्याआधी मी पहिले ब्लड टेस्ट करून येते आणि मग नंतर जेवण करणार. तर चला मग मंडळी, तुम्हाला भेटते नंतर.
मी सकाळी लवकर आली त्यामुळे मला ना जास्त काही म्हणजे न थांबत बसावं नाही लागलं. लवकर गेल्याबरोबर माझा नंबर लागून गेला आणि लवकरात लवकर टेस्ट पण होऊन गेली. आणि आपला मोबाईल नंबर असल्यामुळे ते व्हॉट्सअपवरच आपले जे काही रिपोर्ट आहे ते म्हणजे तिकडून रिपोर्ट आले की लगेच आपल्या मोबाईलवर सेंड करतात, तर त्यामुळे रिपोर्ट वगैरे आणायची काही झंझट राहत नाही. त्यानंतर मग मी इथे आली माझ्या सासरी, सासरच्या घरी. तर इथे आल्यानंतर आमचा बाबडू मस्त मस्त्या करत होता, तर त्याच्यासोबत थोडा वेळ आम्ही पण थोड्या मस्त्या करू लागलो आणि मग घरी आली मी. तर मला घ्यायसाठी राहुल आलेला होता, कारण यांना जायचं होतं बाहेर गावी.
तू जेवला? तू जेवला का? तू जेवला का? जेवला का तू?
आणि
समर्थ जेवला? किती जेवला? का जेवला? फिरायला गेलता का समर्थ? समर्थ फिरायला गेलता? फिरायला गेलता आप्पासोबत? हो.
तिकडून आलो आम्ही घरी आणि आलो तर बापरे एवढा पाऊस सुरू झालेला. पाऊस तर होताच होता, पण आभाळसुद्धा गरजत होता आणि विजासुद्धा होत होत्या चांगल्या. आणि छोटे दोन मुलं झाडाखाली उभे होते मस्त, तर त्यांना मी थोडंसं टपटलं आणि ते गेले धावत घरी. एवढ्या जोरजोरात आभाळ गरजत होतं तरीसुद्धा यांना भीती नव्हती वाटत. मग मी थोडीशी ओरडली तर घरी चालले गेले ते. आणि इकडे चालू होतं माझ्या बाबांचं काम. माझे बाबा फिर फर्निचरचं काम करतात, प्लस ॲल्युमिनियमच्या खिडक्या वगैरे दरवाजे जे काही काम असते ते सुद्धा करत असतात. तर त्यांचं ते तिकडे काम चालू होतं आणि इकडे आम्ही पावसाची मजा काय, आम्ही विचारात पडलो की पाऊस आता कोणत्या वेळेवर पाऊस आला. मी पण विचार करत राहिली की मी आंब्याच्या रसाला आली म्हणजे रक्षाबंधनला आली की र आपल्या भाऊबीजीला आली. मुलींनी ते छान छान रांगोळ्या काढलेल्या होत्या, त्यासुद्धा बेकार करून टाकल्या पावसाने. आणि आणि हे माझ्या आईकडलं देवघर किती छान दिसत आहे ना, फुलांनी देवघरच छान दिसत. आणि आणि लक्ष्मी माताची मूर्तीनं राहुल इतका शोधून आणि कोरीव शोधून आणतो ना तो, तर खूप छान अशी यावर्षीची सुद्धा लक्ष्मीची मूर्ती आहे. तर बाबांचं काम इथे आटपतच आलेलं होतं, तर मी इथे सुद्धा झाडांच्या मागे लागली आणि खराब झालेले पूर्ण झाडं जे आहे ते मी बाबांना कट करून मागितले. आईचा जीव आईचा जीव थोडासा खालवर होत होता, कारण की किती दिवस लागते ना झाडांना वाढवायसाठी, तर ते खराब झालेले होते म्हणून मी कट करून टाकले, नाहीतर मला पण फार बेकार वाटते झाडं वगैरे कट करायसाठी. पण खूप बेकार झालेलं होतं. एक तर ते पिवळे जे डॉटवाले पिवळे डॉटवाले जे झाड आहे ना ते तर खूप असं त्याच्यावर मिलीबग्स टाईपच असे मिलीबग्स होते की माहिती नाही, तर खूप बेकार झालेलं होतं आणि खूप असं शेंडे वगैरे सगळं म्हणजे ते झाड खाऊनच टाकलेलं होतं. त्याच्यामुळे हे झाड मी बाबांना कट करून मागितलं आणि फेकून दिले ते बाहेर. आई थोडीशी ओरडत होती पण जाऊ दे म्हटलं. त्यानंतर मग आम्ही जेवण करायला घेतलं आणि जेवणात होती आलू वांग्याची भाजी आणि मस्त कालचं श्रीखंड. श्रीखंड माहिती नाही राहुल कुठून दही आणतो, तर इतकं छान श्रीखंड चवदार लागते ना, तर खूप मस्त. तर ते जेवण वगैरे करून घेतलं आणि मग थोडासा मौसम चांगला झाला तर इथे बाहेर येऊन बघितलं तर मुलं बघा किती छान मस्त खेळत आहे ना, म्हणजे मोबाईल वगैरे नाही काही नाही, छान मस्त खेळतात. आमचे जे जुने खेळ आहे ते सुद्धा खेळत होते. आणि याला दिसलं की मी इथे व्हिडिओ बनवत आहे म्हणून, तर तो फार एक्सायटेड झाला आणि म्हणत होता की हे बघा आम्ही इकडे कंचे खेळत आहे म्हणून. तर शानूला पण मग इथे असे एवढे सर्व मुलं आहे ना, हे तर अर्धेच आहे, भरपूर मुलं आहे ह्या मोहल्ल्यामध्ये. तर शानू ना इकडे खूप तिला आलं की खूप करमते आणि इथून ती निघायलाच नाही बघत, कारण की एवढे सर्व मुलं आहे आणि वेगवेगळे यांचे खेळ आणि बघू शकता तुम्ही. तर ती काही तिकडे जायला बघत नाही. तुम्हाला तर माहीतच आहे आमच्या क्वार्टरवर जास्त काही मुलं आहे नाही आणि असले तरी ते काही फारसे असे खेळायला येत नाही. मग त्यानंतर इथे सायंकाळी आम्ही इथे नाश्ता करायला घेऊन बसलो, चकली, चिवडा, अनारसा. आणि आज ना माझी मैत्रीणसुद्धा आलेली होती आणि तिची वहिनी, तर आम्ही मस्त गप्पा गोष्टी करत बसलो. त्यांना नाश्त्यांचा नाश्ता वगैरे झाला, त्या घरी गेल्या. मी व्हिडिओ काही शूट केलेला नाही, तर आमच्या गप्पा गोष्टीमध्येच कधी वेळ चालला गेला तर माहिती नाही पडलं. त्यानंतर मग आम्ही सगळेजणं म्हणजे आई, बाबा, मी, शानू आणि राहुल, तर सगळेजण आम्ही इथे मूवी बघायला बसलो. तर हा मूवी होता स्थळ, जो आमच्या विदर्भातल्या वरोऱ्यामध्ये शूट झालेला होता. तर खूप छान असा मूवी होता आणि शानूला तर फारच आवडलेला. तर मूवी वगैरे पाहून झाला. त्यानंतर इथे
एक नंबर सीताफळ आणलेले आहे आणि घरच्या झाडाचे सीताफळ आहे. किती छान मस्त लागत आहे, गोड गोड आहे, मस्त आहे ना, गोड आहे ना.
हम्म. याचं बी ठेवावं लागते. हो, आपल्याही झाडाची अशीच आहे, म्हणजे हे जास्त आहे गाभा. चला आता मी पटकन सीताफळ खाऊन घेतो आणि बाहेर जातो मग.
त्यानंतर आम्ही आलेलो इथे मोमोज खायला. मोमोज मला इथलेच आवडतात, मी कुठलेच खात नाही. मला मी बोरगावला आली की एकदा तरी येते, कारण इथल्यासारखी टेस्ट मला अजूनपर्यंत कुठेच भेटली नाही, म्हणून मी इथेच मोमोज खात असते. आणि या आहे आमच्या मामाच्या मुली आणि हा आहे मावशीचा मुलगा. तर आम्ही सगळेजण मस्त इथे पार्टी करायला आलो. छान गरमागरम मोमोज वगैरे खाऊन घेतले. त्यानंतर आमच्या इथे सिरियस काही गोष्टी चालू होत्या. गप्पा गोष्टी करून झाल्यानंतर आम्ही गेलो घरी आणि केला आराम. तर चला मग मंडळी, याच्या व्लॉगला इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि छानसा व्हिडिओ तो बापू कुटीचा राहणार आहे, तर बघायला विसरू नका. Thank you, bye bye.